समृद्ध आयुष्य जगण्यासाठी आपलं काम उत्कृष्ट हवंच, त्यासाठी मनापासून प्रयत्न करणे हे महत्त्वाचं आहेच. पण एक सुंदर आयुष्य जगण्यासाठी केवळ उत्कृष्ट काम पुरेसं नाही. आयुष्यात उत्कृष्ट काम करणाऱ्या लोकांना त्यांच्या आयुष्याच्या शेवटच्या काळात त्यांच्या आयुष्यातील तीन महत्त्वाच्या गोष्टी कोणत्या असे विचारले असताना चांगला मुलगा म्हणून जगणं, चांगला पती म्हणून जगणं, प्रेमळ बाप म्हणून जगणं या तीन गोष्टींना त्यांनी जास्त महत्त्व दिलं. त्यांनी आयुष्यात उत्कृष्ट काम करून मिळवलेल्या यशाला त्यांच्या टॉप थ्रीमध्ये स्थान मिळालं नाही. जेव्हा तुम्हाला एखादं ध्येय गाठायचं असतं, तसेच आपलं काम उत्कृष्ट झाले पाहिजे यासाठी सतत प्रयत्न करीत असताना तुमची बुद्धी, तुमची ताकद, तुमचा उत्साह पूर्णपणे त्या कामासाठी द्यावा लागतो. तुमचा फोकस त्याच गोष्टीवर असतो व हे आवश्यकही आहे. पण जेव्हा काम करीत नसता तेव्हा शांत, विवेकी, सन्माननीय, अर्थपूर्ण आयुष्य जगण्याकडे लक्ष द्या. कारण जगण्यासाठी पैसा कमावताना सुंदर आयुष्य जगायचं राहून जाता कामा नये. आपण जो पैसा कमावतो, यश मिळवतो, त्याचा आनंद आपण तेव्हाच उपभोगू शकतो जेव्हा आपले आई-वडील, पत्नी, मुले हे सर्व त्यात सहभागी असतात. शेवटी आपण हे सर्व कुटुंबासाठीच करतो व कुटुंबासोबतच आयुष्य जगतो. यालाच सुंदर आयुष्य जगणे असे म्हणतात. म्हणून आपल्या आयुष्यात काम तर महत्त्वाचे असतेच, पण कामापेक्षा जास्त महत्त्वाचे आपले आयुष्य असते हे आपण विसरले नाही पाहिजे.